नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निघाले 3 महत्त्वाचे शासन निर्णय. याचा कर्मचाऱ्यावर काय परिणाम होणार जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. विविध विभागात कार्यरत असणाऱ्या राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांसाठी शासनाकडून 3 महत्त्वाचे शासन निर्णय जारी झाले आहेत. गेल्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सरकारने हे 3 महत्त्वाचे निर्णय जारी केले असून आज आपण हे निर्णय नेमके काय आहेत आणि याचा सरकारी कर्मचाऱ्यावर काय परिणाम होणार याबाबतची डिटेल माहिती या व्हिडिओतून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 28 ऑक्टोबर 2025 रोजी विविध विभागाकडून 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी करण्यात आले आहेत. ऑक्टोबर महिन्यात जारी झालेले महत्त्वाचे शासन निर्णय. विशेष शिक्षकांना मिळणार थकीत वेतन. महाराष्ट्र राज्य शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत विशेष शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत महत्त्वाचा GR जारी करण्यात आला आहे. गेल्या महिन्यात निघालेल्या या शासन निर्णयानुसार या संबंधित शिक्षकांचे थकीत वेतन अदा करण्यासाठी 1,46,22,381 रुपये वितरित करण्यास मंजुरी मिळाली आहे. यामुळे संबंधित शिक्षकांचे थकीत वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. जनगणना 2027ला चालना मिळाली आहे. सामान्य प्रशासन विभागाने 27 ऑक्टोबर 2025 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयान्वये जनगणना 2027च्या पूर्वचाचणीकरिता प्रधान जनगणना अधिकारी, चार्ज अधिकारी, अन्य अधिकारी, प्रगणक, पर्यवेक्षक व जनगणना लिपिक म्हणून नियुक्ती करण्यास मंजुरी प्रदान केली आहे. जलसंपदा विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. विभागाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाअंतर्गत दिवंगत कर्मचाऱ्यांच्या वारसांना ठेव संलग्न विमा योजना अंतर्गत अनुज्ञेय असलेली रक्कम अदा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे मयत झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसांना मोठा दिलासा मिळणार अशी आशा आहे.